चाकोरे जिल्हा परिषद शाळेची शाळा व्यवस्थापन समिती शनिवार दिनांक 16 डिसेंबर 2023 रोजी ग्रामपंचायतीचे मार्गदर्शक श्री राहुल बापू वाघमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री धनंजय वाघमोडे यांच्या अध्यक्षतेखाली पुनर्गठित करण्यात आली. यावेळी व्यासपीठावर सरपंच श्री नवनाथ जाधव, माजी सरपंच श्री किरणप्पा वाघमोडे, माजी सरपंच ॲडव्होकेट श्री चंद्रकांत शिंदे, उपाध्यक्ष श्री शामराव आरडे, माजी अध्यक्ष श्री अनिल शिंदे, शिक्षणप्रेमी श्री धुळदेव वाघमोडे, श्री शशिकांत कुंभार, श्री नवनाथ पाटील, श्री दत्तात्रय कदम, सदस्य श्री प्रवीण कचरे, बाळासू कदम, बापूराव वाघमोडे, अनिल स्वामी, परशुराम मोरे, सतीश वाघमारे, बहुसंख्य पालक, माता पालक, मुख्याध्यापक आणि शिक्षक वृंद उपस्थित होते. सदर शालेय व्यवस्थापन समिती शासन परिपत्रकाप्रमाणे संवर्गानुरूप आणि अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात निवडण्यात आली ती पुढीलप्रमाणे: श्री धनंजय दादासो वाघमोडे अध्यक्ष, श्री शंकर अंबादास बिताडे उपाध्यक्ष, सौ अर्चना चंद्रकांत शिंदे ग्रामपंचायत सदस्य, श्री सागर अंबादास वरकड शिक्षणप्रेमी, सौ मनीषा संतोष जाधव सदस्या, सौ उज्ज्वला नितीन साठे सदस्या, सौ शुभांगी गणेश स्वामी सदस्या, श्री रोहिणी संतोष गोडसे सदस्या, सौ अश्विनी शिवाजी धुमाळ सदस्या, सौ सोनाली अंकुश शिंदे सदस्या, श्री संजय ज्ञानदेव साठे सदस्य, श्री मारुती रघुनाथ नलवडे सदस्य, श्री नवनाथ अरुण पवार सदस्य, श्री नवनाथ एकनाथ शिंगडे सदस्य, कुमारी विजया विजय माने विद्यार्थी प्रतिनिधी, चिरंजीव राज बाळासो कदम विद्यार्थी प्रतिनिधी, श्री रेश्मा मोहन गायकवाड शिक्षक प्रतिनिधी, श्री बाळू संदीपान शिंदे सचिव. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.